मला माझी कंबर दुखायला लागली.
मग बस इकडे चांगली अशी मांडी घालून वगैरे.
तुमच्यावर बसू?
हो बस. लवकर बांधा, लवकर बांधा.
पाणी घेऊन या, पाणी.
त्यांना थंड पाणी लागलं ना तर नुसतं हात बीत असे छान. तिथं पाच आहेत बांधलेले आता.
काय टाकतोस?
चिंटू होता असा, लय भारी होता चिंटू. भात बीत लावताना असा बसायचा गपचूप.
झोप असा, झोप झोप माझ्या बाबू, तू झोप.
इथे काय लागलं त्याला? गोचडे की काय गालाच्या इथे?
ना.
नाही.
काय लागलं?
तसाच आहे.
तर पाकडल्यानंतर कुत्रा चावला असेल.
होय काय?
त्याला आंघोळ घालायची होती.
घालायची.
संध्याकाळी थंडी लागेल काय हो?
हा,
कशाला?
ए मारी अशी तोंडावर चावला असतं.
शॅम्पू आणलेला आहे त्याला.
म्हणून शॅम्पूने कशी केस पिसायत ना ती केस तिची चांगली शायनिंग शायनिंग राहतात मस्त.
तो पहिला कुत्रा होता त्याला कसं बाहेरचा होता ना तो, तर
हा.
तेव्हा त्याला
त्याच्या लय घाण होती त्याच्या, म्हणून साबण आणलेला.
साबण आणलेला, चांगला व्हायचा, चांगला दिसायचा. ह्याला पण सफेद सफेद करायला पाहिजे मग नंतर.
पण त्याच्या अंगात मस्ती आला, तो आलेला त्याच गुणावर गेला परत भटक्या.
परवा वाघ आलेला.
हो.
ते आधी नशीब ती साखली बारीक होती म्हणून, तर तो नेला असता तो.
त्याला लागलाय मानावर, काल बघितला मी. असं इकडे या साईडला हे झालंय.
खेचला नसेल ना ती साखली. कुत्रा पण कसा झाला मस्त.
डोळ्यात येना
तो बघ, ते बघ, ते बघ. हट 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 हट.
माझ्या सोन गाई
हा शाणा आहे बहीण, मारकुट आहे पण.
ना मारकुटा,
काकी घाबर.
ना मारकुटा.
त्या ह्यांचा.
ए ए,
हाय.
एवढा गवत आहे ते पण ते बांधलेले वरडीत.
आई हो. तो पाडा मारायला येतो.
नाही.
मला वाटलं मारायला.
ओय.
तो मारा येतो ना त्याला साखळी
होय. क्लास अस्मिता,
वरड बांधली की वरडोबा बांधला?
व देवा, त्याच घेणार आहेत ते.
हे निमगुडं पडले ती आतमध्ये उभी करून ठेवायला पाहिजे.
ते लय आहेत ह्याच्यात.
शिष्याकडूनच काम चाललंय, कुत्र्याच्या उवा काढते.
गाडी.
आमच्याकडे पण मांजरं आणलेली ना, मांजरं ते चांगली होती, पण ना रोज दूध दूध.
घे पाणी.
आणि नंतर नंतर ना ती वकाय बिकायला लागली. म्हणलं, ह्यांची पार्सल करा पहिली, पिशवीत भरा, ती घेऊन सोडा तिकडे वेली वेलीला.
Low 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 low.
आहे इथे हाय वरंडी खाली निमगुट पडलाय, त्याला उभा करून.
तुला पाहिजे पाणी?
तर सगळाच आणलास खाली. वरतीच उचल बाटली येडे.
आ बाजूला आणला आमची पेडाच्या वर.
उचला ना आता, मी अलगद जाते म्हणून.
तर काय बाई असली.
सोडा. ओ चला.
तुला सोडा आहे.
सोडा ना, मस्त लागतात.
मच्छीवाले आले की घेणार आहे. ही ज्योतिताईंचीच वरंड आहे हा.
नाही, आम्ही नाही ना बांधले काय.
काय कालची.
मी कुठं बांधल्या? आमच्या घरी गेली.
पहिल्या खेपेला आम्ही दोघे जण, श्रीषाकडून मी. दुसऱ्या खेपेला आणखीन एक माणूस वाढला, ज्योती ज्योती वाढली.
ते म्हणजे आमच्या या काकी.
आणि चौथ्या खेपेला परत आणखीन एक वाढला.
अजून एक माणूस वाटत,
तिसऱ्या खेपेला आणखीन एक माणूस वाढला पंचकल्यावानी. आणि आता पाचव्या खेपेला
अजून एक माणूस वाटत, माझी आई.
अजून एक माणूस वाढेल. 2 3 4 5 खेपा 4, माणसं 5 झाली.
मग संतोष भाऊजी मारलं ना त्याला. दोन वर्ष
मी तिथं कुणाला काय हातच नाही लावत कामावर, ते काय आपल्याला त्रास नाही देत, काय नाही.
काय नाही, त्या दिवशी आम्ही दिला ना चांगला. हा मग नाही दिला की तो येऊन आम्हाला चांगला हे करतो. मग
मला गेल्या वर्षी दिसायचे, यंदा नाही दिसले एक पण.
नाही दिला, अजून नाही दिला, आपला घेऊन तिथे जेवण.
शेठ चांगला बसले, त्याला उठवलीस. मला वाटलं श्रीषाकडून शिट्टी घातला की काय.
मला आली असती तर कशाला. हे दगड पण इथे ठेवलं ना वाट्यावर, वरती चढायच्या.
पाणी तिथं ओतून टाकलं ना. गरम झालं होतं.
तसाच येतो तेव्हा माझ्या सकाळची आवड.
आता जाताना बघा.
काय करेल तो पायावर पाय डालतो.
काटा दिसला.
ही काय अशी ठेवली.
तो दरवाजा बंद केला का? एक कोणतरी राहील ना माग.
अशी येईल एक लास्टला मागं राहील ना, तो उचलून घेईल स्वतःहून.
चला आशिषाकडून शेवटची खेप.
तिचा डबा बांधला होता वर्दीला.
कोणाचा?
तुझा.
आईने आम्हाला सगळ्यांना बोलवलं आणि आता बघितलं ना कसं एकटीने उचलून घेतली, म्हणजे कोणाच्या बोलवायची गरज नाही, जुनी टेक्निक. आणि आता ही शेवटची खेप घेऊन चाललो दाराजवळ, म्हणजे घरांच्या शेजारी, म्हणजे आपली शेती असते ना तिकडे. आणि शेवटच्या खेपेला बघा कुत्रा आपला डॉग आपल्यासोबत आहे. मगाशी मस्त रस्त्यावरून गेलो आणि आता कशी वाट आहे निवडुंगांच्या मधून, खूप सांभाळून सांभाळून जावं लागतं. वरती फांद्या लागतात आणि बाजूला निवडुंग लागतात. अरे बापरे, अरे बापरे, चल हे. जात नाही. आहे का पाणी तुमच्याकडे? भरा पाणी सध्या त्यांचं.
कुठं पाणी? हा हा पाणी वापरच नाही अजिबात, तरी पण पाणी नाही थांबत.
सावकाश उतरा.
त्याला उचलून यासाठी आणली कारण आपल्या गावातील कुत्रे आहेत ना, ते त्याच्या मागे लागले असे. दादा पाणी द्या,
3 दिवस लाईट नव्हती. आता चाय इस्तो पेटेल तेव्हा चाय भेटेल.
गॅस नाही मागे पाणी.
पाणी द्या. एक खेप आणला आणि ती लगेच दमली.
तो
आम्ही पाच पाच खेप.
सकाळीपासून आम्ही काम केलं काहीच नाही.
काम करताव त्याचा काय येत नाही.
हो, हे दोन खेपा या आज आले मोठी हे करायला ती.
हा.
डोळ्यात दिसत नाही. हा, तो त्या अनुरागच्या घराच्या समोरचा.
तो जगूचा घर.
तुझे नाही हात तिकडे मागे.
हा राम आता.
हा 75च्या घरी.
इस्तो पेटवता.
बच्चा येसून गेलेला.
त्यातली 2 बिस्किट ते मी माझ्या हातून घालणार.
देते मग.
अरे हो आणते. नुसतं दिवाणी झाला.
हावरा.
तुझ्यासारखा तो तुझ्यावरच गेलाय.
भात डाल दिला पण नको खायला. तुझ्यावरच गेला तर
असू दे, माझ्यावर जाऊ दे.
बिस्किट कुठं आणला?
मी त्याला मम्मीकडनं आली ना तेव्हा घेतलेली कुशीत, म्हणून तो माझ्यासारखा झाला. खात नाही काय नाही. बिस्किट पाहिजे त्याला नुसती रगडायला, बटर पाहिजे रगडायला ना रे. खाऊ खाऊ.
तो काय
त्याला ती सगळी लोक म्हणायला लागली, पोर आमची बारीक झाली, पोर आमची बारीक झाली.
मला पण हसतात, बायकोसला बारीक केली, बायकोसला बारीक केलीस म्हणून.
सांगायचं तिच्या तिच्या अंगात किड होतील, खात नाही.
आता व्हिडिओ बनवतोय, हीच व्हिडिओ पण दाखवणार त्यांना बघा.
असला खाना हवाय तिला.
चटर पटर पाहिजे.
जेवते पण मी भाकरी खाते, भात खाते,
कधी जेवते? एवढीचा खाते चिमणी एवढा.
एक भाकरी खाते पण तेवढा भात खाल्ला.
त्या त्या आपल्या कोंबड्या पण तुझ्यापेक्षा जास्त जेवतात.
काल आई गंमत माहिती तुम्हाला, काल मी 3 वडे घेतलेले, 2 मी खाल्ले, एक मी तुमच्या ताटात टाकला, तुम्हाला माहिती आहे. मला विचारतात वडा घे तुला, वडा घे, आणि मी एक त्या टीव्ही का बघत होते आणि मी
लवकर बनवा, झाली की नाही?
तेच परीन 3 वड खाल्ला.
नाही 2च खाल्ला,
मग काय
3 खाल्ला, पहिले 2 दिलेले, नंतर 1 दिला परत
3 खाल्ला, मग मी 2च खाल्ले,
आणि त्याच्या अगोदर एक खाल्लेला
निस्ता.
निसता,
मी फक्त 2च खाल्ले. चिकन खाल्ला मी 3 पीस खाल्ले.
मग 4 वड खाल्ला परीन.
आता तू
आणि हिन किती घाला?
दोन.
हाडाची काढ आणि तुंतुना टिंबट.
तीन घेतलेल्या आणि आई आमची शिविका बघत होती अशी. एक घेतला, एक घेतला आणि आईच्या टाटा
नाही, माझ्या ताटात टाकला नाही.
हाडाची काढ आणि तुंतुना.
आईला माहितच नाही.
हाडाची काढणी बोचाचा तुंतुना.
तुंतुना.
मग काय अस्मिता वहिनींसारखी होऊ.
तर मंडळी, कशी वाटली आजची ही व्हिडिओ आमच्या सर्व डालेकरांची? बापे नव्हते, बापे मी एकटाच होतो, बाकी सगळ्या बायका होत्या. तर कशी वाटली ही व्हिडिओ नक्की सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye. काय आई?
एक म्हातारी कचरा काढते म्हणा.
ही आमची आई बघा, जगदाळे आई कचरा काढते.